असं आहे की लक्ष्मण हाके यांनी बीड जिल्ह्यामध्ये येऊन बीड जिल्ह्यातील विविध पक्षांच्या नेत्याला शिव्या देण्याचा एक उपक्रम सुरू केला ज्या भारतीय जनता पार्टीनं कमंडलो यात्रा काढून ओबीसीच्या आरक्षणाला विरोध केला त्या भारतीय जनता पार्टीची सुपारी घेऊन हा लक्ष्मण हाके आज बीड जिल्ह्यामध्ये फिरतो आहे लक्ष्मण हाकेनं कमरेचं काढून डोक्याला बांधलेलं आहे त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार विजयसिंह पंडित यांच्यावरती अत्यंत खालच्या भाषेमध्ये आणि शिवराळ भाषेमध्ये शिवगाळ केली आणि त्यांच्या अमुक जागेला चावतो अशा पद्धतीच त्यांनी आव्हान केलं आहे आता लक्ष्मण हाकेची राजकीय उंची तेवढीच आहे त्यामुळे तो कितीही वर तोंड केलं तरी त्याचं तोंड विजयसिंह पंडितांच्या त्याच भागापर्यंत जाणार आहे लक्ष्मीमण हाकेंनी हे सुपारी घेऊन बीड जिल्ह्यामध्ये येऊन वाजवण्याचे कार्यक्रम सुरू केलेत आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांनी देशामध्ये दुसऱ्या क्रमांकाचा मंडल आयोगाच्या शिफारशी लागू करण्याचं काम या महाराष्ट्रामध्ये केलेलं आहे आणि शरदचंद्र पवार साहेब सत्तेमध्ये नसताना वारंवार पवार साहेबाला शिव्या घालायच्या साहेबांना प्रश्न विचारायचे चा। रोहित दादाला एकेरी भाषेमध्ये उल्लेख करायचा लक्ष्मणा तुझ्यापेक्षाही शिवराळ आणि अत्यंत खालची भाषा आम्हाला येते तुला माझं जाहीर आव्हान आहे की एकदा ही भारतीय जनता पार्टीचं संरक्षण आणि बीड जिल्ह्यामध्ये आल्यानंतर धनंजय मुंडेचं संरक्षण सोडून तू ओबीसीच्या खड्याला लढ्यासाठी लढ कारण एका बाजूला अजितदादांना शिव्या घालायच्या विजयसिंह पंडितांना शिव्या घालायच्या आणि दुसऱ्या बाजूला ओबीसीच्या मेळाव्यामध्ये धनंजय मुंडेच्या गाण्यावरती नाचायचं वाल्मिक कराडच्या निर्दोषताच्या किंवा वाल्मिक कराड आगे बढो अशा घोषणा द्यायच्या म्हणजे खरंच एक प्रश्न पडतोय हा लढा ओबीसी साठी आहे की धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड सारख्या गुन्हेगाराला वाचवण्यासाठी आहे आणि मी या आपल्या माध्यमातून सगळ्या ओबीसी बांधवांना आव्हान करणार आहे की ओबीसीचा लढा लढण्यासाठी ओबीसीचे नेते सक्षम आहेत मग आदरणीय भुजबळ साहेब असतील आदरणीय पंकजाताई असतील त्यानंतर अनेक ओबीसीचे नेते या महाराष्ट्रामध्ये आहेत की जे ओबीसीचा लढा लढण्यासाठी सक्षम आहेत हा जो हके आहे हा हके फडणवीसांची सुपारी घेऊन आणि धनंजय मुंडेंची सुपारी घेऊन या बीड जिल्ह्यामध्ये वातावरण दूषित करण्याचं काम करतोय त्यांनी काल रोहित दादांचा एकेरी उल्लेख केला रोहित दादाला तीन लाख लोकांनी विधानसभेला निवडून दिलेला आहे आणि आपल्याला दोनशे छप्पन मतं मिळालेली आहेत त्यामुळे हाकेंनी अशा प्रकारचे उद्योग करू नयेत आणि या बीड जिल्ह्यातल्या ओबीसीने हाकेपासून सावध राहावं कारण हाके हा पूर्णपणे वाल्मिक कराडला वाचवण्याचा अजेंडा घेऊन पुढे चालतोय कालच्या हाकेच्या मोर्चामध्ये किंवा हाकेच्या स्टेजवर तीस लोक होती ज्या लोकांनी वाल्मिक कराडासाठी उपोषण केलंय ज्या लोकांनी वाल्मिक कराड निरोदो निर्दोष आहे म्हणून मोर्चे काढलेत या सगळ्या लोकांना पुढे करून लक्ष्मण हाकेसारखा एक दंगली घडवणारा चेहरा या बीड जिल्ह्यामध्ये फिरतोय माझं पोलीस प्रशासनाला सुद्धा आव्हान आहे की या हाकेला आपण पायबंद घातला पाहिजे याच्या वाचाळतेला पायबंद घातला पाहिजे ओबीसी आणि मराठा समाज या बीड जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये गुन्हा गुन्हेबंदाने आणतोय त्यांच्यामध्ये विष पेरण्याचं काम हाके करतोय हाकेला माझं या ठिकाणी आव्हान आहे आता ही शेवटची हाकेबद्दलची संविधानिक भाषा आहे नाहीतर ज्या गावच्या बोबळी ज्या गावच्या बोरी त्याच गावच्या बाबळी असतात लक्ष्मण हाके तू ज्या भाषेत बोलशील त्याच भाषेत तुला उत्तर दिलं जाईल लक्षात ठेव एकंदरीत पाहायला गेलं तर कालच्या जे मोर्चा काढला काही कधी जाणक्या असतील किंवा भाषा केली गेली विशेष पाहायला गेली तर आता दंगल होते की काय असं देखील उद्गार त्यांनी केलेला आहे आणि आमदारांमध्ये बदल किंवा लोकप्रतिनिधी बदल सुरळ भाषा वापरली गेली हाक्यांना मुळात जे टेंडर दिलेलं आहे ते टेंडर इथल्या लोकप्रतिनिधींना बदमान बदनाम करण्याचं आहे काल त्यांनी विशेष पंडित साहेब असतील बजरंग बाप्पा सोनोनिया असतील रोहितदादा असतील आदरणीय शरदचंद्रजी पवार असतील पवार साहेब असतील यांच्यावरती अत्यंत खालच्या भाषेमध्ये तो बोललेला आहे त्याचा जो आका आहे त्या आकानं सुद्धा ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की असले हाके येतात जातात राजकारणाची जी संस्कृती आहे ती टिकली पाहिजे बीड जिल्ह्यातली सर्वभौम समूह सर्वभौम समाज जो आहे तो सर्व गुन्ह्या गोविंदांनी नांदणारा समाज आहे हाकेसारखे बाहेरचे पार्सल येऊन आमच्या बीडमध्ये कुठलीही दंगल होणार नाही परंतु पोलीस प्रशासनाने हाकेवरती कारवाई करावी मी ओबीसीच्या आणि मराठा समाजातील दोन्ही तरुणांना आव्हान करणार आहे की कुठल्याही चुकीच्या अफवेला चुकीच्या वक्तव्याला आपण थारा दिला नाही पाहिजे हे जे काही दोन पाच टक्के लोकं आहेत जे रीलजीवी लोक मी कायम म्हणतो की वातावरण दूषित करण्याचं काम करतात या लोकांना आपण बहिष्कृत केलं पाहिजे आणि बहिष्कृत करून आपण या समाजचा एकोपा राहील बीड जिल्हा गुन्हा ने नांदेल याची आपण काळजी घेतली पाहिजे हा के हा सुपारी बहादर आहे एका बाजूला धनंजय मुंडेंच्या गाण्यावरती डान्स करायचा एका बाजूला ओबीसीच्या मेळाव्यामध्ये वाल्मी करण्याच्या घोषणा द्यायच्या आणि दुसऱ्या बाजूला लगेच बजरंग सोनवणे आणि विजय शेपंडितांना शिव्या घालायच्या दुसऱ्या बाजूला रोहितदादांना शिव्या घालायच्या पवारसाहेबांना प्रश्न विचारायचे हाकेच्या जर बुडात दम असेल तर त्यांनी हे प्रश्न देवेंद्र फडणवीसांना विचारावेत कारण तू देवेंद्र फडणवीसाची सुपारी घेऊन फिरतोय जी गाडी ज्याच्या बुडाखाली जी गाडी आहे ती गाडी नांदेडच्या एका व्यक्तीच्या नावावर आहे तो अतिशय जवळचा व्यक्ती देवेंद्र फडणवीसांचा आहे देवेंद्र फडणवीसांना सुद्धा माझी विनंती आहे की आम आमच्या बीड जिल्ह्याचं वातावरण दूषित करण्याचं आपण काम करू नये हे हाकेला त्याला एक सभा एक सभा आणि एक बैठक ज्या माढा लोकसभेमध्ये तो राहतो लोक त्या गावामध्ये घेऊन दाखव तुझ्या अवकात तिथं लोकांनी दाखवले दोनशे छप्पन मतं त्याला विधानसभेला आहेत आणि साडेपाच हजार मतं त्याला लोकसभेला आहेत आमच्या भागुजी थोरातला सुद्धा इथं तेहतीस हजार मतं मिळालेली आहेत म्हणजे भागुजी थोरातपेक्षा तुला लहान लायकी असलेला हाके त्यांनी आपली स्वतःची लायकी विसरून